शनिवारी रात्री वर्षावरती महायुतीची खलबतं झाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तब्बल पाच तास बैठक झाली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री तसेच दोन्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. महायुतीच्या जागा वाटपावरती या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात अधिक जागा निवडून आणण्याचे प्रयत्न करण्यावरती एकमत झालंय. तर अंतर्गत वाद सोडवण्याची जबाबदारी वरिष्ठ नेत्यांवर सोपवली जाणार आहे. महायुतीच्या शनिवारी रात्री झालेल्या वर्षावरील मॅरेथॉन विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात वर्षावरती काय खलबत झालेली आहे जाणून घेऊयात. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात अधिक जागा निवडून आणण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत. अंतर्गत वाद सोडवण्याची जबाबदारी वरिष्ठ नेत्यांवरती असेल. इच्छुक उमेदवार नाराज होत असल्यास त्यांची समजूत काढली जाईल. तिन्ही पक्षांनी दावा केल्यावर जागांवर बैठकीत चर्चा होणार आहे. तो वचननामा काढला जाईल. जो वचननामा काढण्यात येईल त्यामध्ये जनतेच्या मुद्द्यांवरती भर दिला जाईल. प्रचारात वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचे निर्देश केले गेलेत.